धक्कादायक समोसांमध्ये गुटख्यासह कंडोम आणि दगड कोंबले. पोलिसांनी छडा लावताच हे सत्य आले बाहेर. प्रतिस्पर्धी कंत्राटदाराचा काटा काढण्यासाठी पुण्यातील एका नामांकित कंपनीच्या कॅन्टीनमध्ये समोशात कंडोम टाकल्याचा किळसवाणा प्रकार आढळून आला आहे. कॅन्टीनचे कंत्राट दुसऱ्या ठेकेदाराला मिळाले, ते परत आपल्याला मिळावे या हेतुपूर्वक हा कट रचण्यात आला होता, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. हा प्रकार पाहून सगळेच चक्रावले होते. एका नामांकित कंपनीच्या कॅन्टीनमध्ये समोशात कंडोम आढळलं. हा किळसवाणा प्रकार जाणीवपूर्वक करण्यात आल्याचं आता पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. कॅन्टीनचे कंत्राट दुसऱ्या ठेकेदाराला मिळाले, ते परत आपल्याला मिळावे या हेतुपूर्वक हा कट रचण्यात आला होता. कंडोमसह तंबाखूजन्य पदार्थ आणि दगडं ही आढळली आहेत. या प्रकरणी एका कामगाराला चिखली पोलिसांनी अटक केली आहे. औंध येथील एक कंपनी खाद्यपदार्थ पुरवण्याचे ठेके घेते. पिंपरी चिंचवडमधील एका नामांकित कंपनीचं कॅन्टीन तीच कंपनी चालवायची. या कंपनीने सुरुवातीला SRS enterprises कंपनीला ठेका दिला होता. मात्र त्यांनी पुरवलेल्या समोस्यामध्ये प्रथमोपचार पट्टी, बँडेज आढळली. त्यामुळे समोसा पुरवण्याचा त्यांचा करार रद्द करण्यात आला. त्यांच्या जागी मनोहर एंटरप्राइजेस या कंपनीसोबत करार करण्यात आला. ही बाब SRS कंपनीच्या मालकांना समजली. मग रहीम शेख, अझर शेख आणि मझर शेख या तिन्ही मालकांनी एक कट रचला. या कटात कामगार फिरोज शेख आणि विक्की शेख यांना सहभागी करून घेतलं. या दोघांना विश्वासात घेत आरोपी मालकांनी त्यांना मनोहर एंटरप्राइजेस या कंपनीत कामाला पाठवले. या दोन्ही कामगारांनी SRS company मालकांनी रचलेला कट आखला आणि समोस्यात कंडोम, तंबाखूजन्य पदार्थ आणि दगड टाकली. हे समोसे त्या नामांकित कंपनीच्या कॅन्टीनमध्ये पोहोचले. कामगार नेहमीप्रमाणे कॅन्टीनमध्ये समोसा खाण्यासाठी आले तेव्हा हा धक्कादायक आणि किळसवाणा प्रकार समोर आला. या प्रकरणी औंध येथील खाद्यपुरवठा करणाऱ्या कंपनीच्या मॅनेजरने गुन्हा दाखल केला. त्यानुसार चिखली पोलिसांनी फिरोज या कामगाराला अटक केली असून इतरांचा शोध सुरू आहे.
चिखली पोलीस स्टेशनच्या ज्युरिडिक्शनमध्ये एका नामांकित कंपनीमध्ये जे कॅन्टीन आहे, कॅन्टीनच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जे वेंडर्स आहेत त्यांच्या व्यावसायिक प्रतिस्पर्धा जे आहेत तर त्या स्पर्धेमधून हा प्रकार झाल्याचं समोर येतं प्राथमिकदृष्ट्या. तर त्यामध्ये जे SRS enterprises या नावाची जी कंपनी आहे त्यांचं पहिले हे कॉन्ट्रॅक्ट होतं. त्याच्यामध्ये जे मूळ मालक आहेत त्याचे रहीम शेख यांना ते कॉन्ट्रॅक्ट होतं आणि मागे त्यांच्या सर्व्हिसेस चांगल्या नव्हत्या, त्या मागे त्यांच्या समोसामध्ये एक बँडेडची पट्टी मिळाली, या कारणावरून त्यांचं <clears throat> contract terminate केलं होतं. तर ते कॉन्ट्रॅक्ट जे आता नवीन वेंडर आहेत मनोहर एंटरप्राइजेस, ते त्यांना दिलेलं आहे. तर मग हे कॉन्ट्रॅक्ट रद्द होण्याच्या दृष्टीने जे पहिलेचे कॉन्ट्रॅक्टर आहेत SRS enterprises, त्यांनी त्यांचे दोन कामगार या नवीन व्हेंडरच्याकडे कामाला लावले आणि त्यांच्या मदतीने त्या समोसांमध्ये पान मसाला आहे, दगड आहेत, त्याच्यामध्ये निरोध आहे, हे त्या समोस्यांमध्ये मिक्स केलं जेणेकरून यांचं कॉन्ट्रॅक्ट हे रद्द व्हावं. या प्रकरणी 5 आरोपींवरती गुन्हे दाखल झालेले, 3 त्याचे मालक आहेत वेंडर कंपनीचे SRS एंटरप्राइजेसचे आणि 2 कामगार आहेत.
तर त्यापैकी एक आरोपी आपला सध्या अटक केलेली आहे, बाकीच्यांच्या अटकेची कारवाई चालू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Pimpri Chinchwad, Pune.